नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव Yavatmal जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड आवक साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंद्र चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार पाचशे पस्तीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.